शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025चा पीक विमा जानेवारीमध्येच येणार असं प्रत्येक सोशल मीडियाने सांगितलेलं होतं आणि तो जानेवारीमध्ये का आलेला नाही आहे, तो नेमका पीक विमा कुठे अडकला आहे आणि किती दिवसात तो पीक विमा वाटपाला सुरुवात होऊ शकते, या संपूर्ण गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. खरीप हंगाम 2025चा पीक विमा खूप शेतकऱ्यांनी भरला. 30 ते 40% शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहणार, यात काय वाद नाही. दुसरी गोष्ट, आता राज्य शासन केंद्र सरकारच्या नियमामध्ये जो नियम यावर्षीपासून घालून देण्यात आलेला आहे पीक विमा कंपनीला की जर नियमाच्या पलीकडे तुम्ही गेलात तर 12% व्याज तुम्हाला द्यावं लागेल. आणि महत्त्वाची गोष्ट, पीक कापणी प्रयोग विमा कंपनीला गेल्यानंतर, पीक कापणी गेल्यानंतर पुढील 21 दिवसामध्ये विमा कंपनीकडून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. मग आता पीक कापणी प्रयोग जाऊन आता उद्या आज तारीख 21, 22, 23, 21 दिवस पूर्ण झालेले आहेत नियमाप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, आता खूप शेतकऱ्यांना असं वाटेल की जानेवारीच्या 15 तारखेला येणार, 20ला येणार, 25ला येणार. या सर्व गोष्टी ज्या आम्ही सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करतायत, त्यात काही विषय नाही. प्रत्येकानाच अपेक्षा आहे की जानेवारीमध्ये शब्द दिलेला आहे आणि जानेवारीमध्ये पीक विमा येणं अपेक्षित आहे. तुम्ही ही वाट पाहणं हे अपेक्षित आहे. आणि जी प्रोसेस करायची होती विमा कंपनीकडून तीही प्रोसेस पूर्ण झालेली आहे, त्याचा विषय काहीही राहिलेला नाही. पीक कापणी प्रयोग जमा करण्यात आलेले आहेत, पीक कापणी प्रयोग केंद्र सरकारला पाठवण्यात आलेले आहेत, त्यांची जी कॅल्क्युलेशनची प्रक्रिया आहे ती सुरू होऊन संपतही येत आहे. मग नेमका पीक विमा येणार कधी, वाटपाला सुरुवात होणार कधी, या सर्व गोष्टीची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ. काही शेतकऱ्यांना वाटेल की फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख नसतं शेतकरी मित्रांनो. काही रूल असतात त्या फॉलो केल्याशिवाय काही गोष्टी होत नाहीत. परंतु सर्व गोष्टी झाल्याही असताना तरीही पीक विम्याचं वाटप का होत नाही आहे, का सुरुवात होत नाही, कुठलीही अपडेट का येत नाही, तर संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाकडून ज्या प्रोसेस करायच्या होत्या त्या प्रोसेस पूर्ण झालेल्या आहेत. पीक कापणी प्रयोग पूर्ण झालेले आहेत. कोणत्या पिकाचे, बाजरी असो, मका असो, सोयाबीन असो, उडीद असो, मूग असो, या जी पिकं आहेत या पिकांचे पीक कापणी प्रयोग पूर्ण होऊन ती पीक कापणी प्रयोग विमा कंपनीला पाठवण्यात आले आहेत, केंद्र सरकारलाही पाठवण्यात आले. आता चेंडू हा केंद्र सरकारच्या हातात आहे. मग आता केंद्र सरकार का वाटत नाही आहे, केंद्र सरकारमध्ये कुठं काय अडलं आहे, त्यामुळे पीक विम्याच्या वाटपाला इतका उशीर केला जातो आहे. या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण खरीप हंगाम 2025च्या पीक विम्याचं नियमाप्रमाणे वाटप जर झालं तरी जानेवारी 21 तारखेपासून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. कारण 21 तारखेच्या आत त्यांनी क्लेम कॅल्क्युलेशनची प्रक्रिया पूर्ण करून 21 तारखेपासून नियमाप्रमाणे पीक विमा वाटपाला सुरुवात व्हायला पाहिजे. कारण आता जी डेडलाईन होती 21 दिवसाची, ती डेडलाईन संपत आहे आणि संपलीही आहे. मग नेमकं खोळंबले कुठं, वाटप कशामुळे थांबले, हा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. शेतकरी मित्रांनो, जी राज्य शासनाकडून कृषी विभागाकडून ज्या प्रोसेस आहेत त्या संपूर्ण प्रोसेस झालेल्या आहेत. आता प्रतीक्षा आहे फक्त आपली पीक विम्याची वाट पाहण्याची. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार कृषी विभागानं सर्व डेटा केंद्र सरकारला पाठवलेला आहे. आता चेंडू केंद्र सरकारच्या हातात आहे. मग आता तिथून काय अपडेट आली, तर कृषी विभागाने केंद्र सरकारशी संपर्क केल्यानंतर नेमकी प्रॉब्लेम काय झाले, तर शेतकरी मित्रांनो, जे विमा कंपनीचं पोर्टल असतं केंद्र सरकारचं, तर त्या केंद्र सरकारच्या पोर्टलमध्ये तांत्रिक प्रॉब्लेम असल्यामुळे, तांत्रिक अडचणी असल्यामुळे या पीक विम्याचं वाटप खोळंबलेलं आहे. मग ते प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होणार आहे, पीक विमा कधी वाटपाला सुरुवात होणार आहे, हाही प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. तो साहजिकच आहे प्रश्न. केंद्र सरकारला विचारणा केली कृषी विभागाने. कृषी विभागाने विचारणा केल्यानंतर कृषी विभागाने काय सांगितलं की केंद्र सरकारच्या पोर्टलमध्ये प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम दुरुस्त करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्यामुळे ती प्रक्रिया संपताच लागलीच पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. मग अजून एक प्रश्न पडतो, मग तो प्रॉब्लेम दुरुस्त कधीपर्यंत होऊ शकेल? तर कृषी विभागाने कडून मिळालेल्या माहितीनुसार हा प्रॉब्लेम कधीही दुरुस्त होऊ शकतो. तो प्रॉब्लेम आज दुरुस्त होऊ शकतो, उद्या दुरुस्त होऊ शकतो किंवा परवा दिवशी दुरुस्त होऊ शकतो आणि त्या दिवशीपासून पीक विम्याच्या वाटपाला कधीही सुरुवात होऊ शकते. विषय अजून एक त्यात आला, नेमकं किती दिवस लागणार? तर शेतकरी मित्रांनो, नियमाप्रमाणे 23 तारखेपासून विमा कंपनीला ज्या शेतकऱ्याच्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी तारीख दिलेली आहे 23 तारीख, 23 ते 24 तारीख. यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा आधार कार्ड प्रॉब्लेम असो, सातबाऱ्याचा प्रॉब्लेम असतो, सामायिक खातेधारकाचा प्रॉब्लेम असो, या सर्व गोष्टी प्रोसेस करण्यासाठी 23 ते 24 तारीख आहे. आणि हे प्रोसेस पूर्ण होताच नियमाप्रमाणे 24 असो, 25 असो, 26 असो, या 2-3 दिवसामध्ये कधीही अचानक पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होऊ शकतं, जर पोर्टल दुरुस्त झालं तर. आणि जर पोर्टल नाही दुरुस्त झालं तर पुढील 7 ते 8 दिवसात पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होऊ शकते, अशी मिळालेली कृषी विभागाकडून माहिती आहे. कारण कृषी विभागाने स्वतः सांगितलं, कृषी विभागाने स्वतः सांगितलेलं आहे, त्यांना चौकशी केली की पीक विम्याची पूर्ण प्रोसेस झाली असतानाही शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात का होऊ शकत नाही आहे. तर कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार कृषी विभागाने चौकशी केली असता केंद्र सरकारचं पीक विमा कंपनीचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळं ते प्रॉब्लेम दुरुस्त करण्याची तांत्रिक अडचणी असल्यामुळं त्या दुरुस्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ते दुरुस्त करण्याची प्रक्रिया पूर्ण होताच लागलीच पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होऊ शकते असं सांगण्यात आलेलं आहे. आता काही शेतकरी म्हणतात की केंद्र सरकारकडून जो निधी आलेला आहे, केंद्र सरकार राज्य सरकारने निधी दिलेला नाही विमा कंपनीला, हा निधी जरी दुसऱ्या टप्प्याचा जरी असला तर या अगोदर राज्य शासनाकडून खरीप 2025साठी निधी मंजूर करून पहिला हप्ता मंजूर करून दिलेला असतो विमा कंपनीला, त्यामुळे ते अचानक कधीही वाटपाला सुरुवात करू शकतात. आता सर्व प्रश्नांची पायमल्ली झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना आता वाटेल की नेमका पीक विमा कधी येणार. तर शेतकरी मित्रांनो, 24 तारखेपर्यंत आपण सांगितलं होतं की 24 तारखेच्या नंतर क्लेम स्टेटसमध्ये कधीही बदल होऊ शकतो. माहिती काय मिळाली की तांत्रिक बिघाड हा केंद्र सरकारच्या पोर्टलमध्ये आहे. पोर्टलचा तांत्रिक बिघाड दुरुस्त होताच क्लेम स्टेटस असो आणि पीक विम्याच्या वाटपाला असो अशी सुरुवात होईल असं कृषी विभागानं स्वतः माहिती दिली. त्यामुळं दुरुस्ती नाही झाली तर पुढील आपल्याला 7 ते 8 दिवस वाट पाहावी लागेल. जर तात्काळ दुरुस्ती झाली तर लागलीच पीक विम्याच्या वाटपाला अचानक कधीही सुरुवात होऊ शकते. हीच एक सर्व शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती, कारण खूप शेतकरी म्हणतायत की जानेवारीमध्ये येणारा पीक विमा अजून कसा वाटप झालेला नाही. तर अशा तांत्रिक अडचणी विमा कंपनीच्या असल्यामुळं विमा कंपनीकडून प्रोसेस पुढे सुरू झालेली नव्हती आणि ती प्रक्रिया लवकरात लवकर दुरुस्त करून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात कधीही अचानक होऊ शकते अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. धन्यवाद मित्र. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद.